भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती नाशिक रोड परिसरात मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडली. अतिशय मोठ्या जल्लोषात या ठिकाणी जयंती उत्सव साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे याप्रसंगी त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाचे लहुजी टायगर सेना महाराष्ट्र अध्यक्ष आकाशभाऊ बागुल, नाशिक शहर माथाडी कामगार असंघटित कामगार शहर अध्यक्ष यांच्या वतीने बिटको चौक येथे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी परिसरातील व त्याचबरोबर कामगार क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि नाशिक नागरिक या ठिकाणी आपले नेत्र तपासण्याकरिता उपस्थित होते. नाशिक शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे गजानन भाऊ शेलार, त्याचप्रमाणे नाशिक रोड पक्षाचे अध्यक्ष सचिन भाऊ आहेर, नाशिक शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, त्याचप्रमाणे संतोष गाडेकर, प्रवीण बैसाने, गणेश मोरे, नामदेव गोपाळ, राजू अडसर इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नेत्र तपासणीचा लाभ घेतला. याप्रसंगी डॉक्टर नागरे यांनी या प्रसंगी मोठा सहकार्य केले. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नाशिक रोड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आकाश भाऊ बागुल, सचिन भाऊ आहे, अशोकजी मोगल पाटील या सर्व पदाधिकाऱ्यांच्या संकल्पनेने गोरगरिबांसाठी नेत्रदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याच नेत्रदान शिबिराला नाशिक रोड मधील कर्मचाऱ्यांनी अतिशय उत्साह प्रतिसाद देऊन अतिशय कवडीमोल भावात त्यांच्या उपचारासाठी आकाश बागुलनी ही संकल्पना मांडली, त्याबद्दल पक्षाच्या वतीने त्याचे आभार. अशाच पद्धतीचे आकाशनी या कामगार संघटनेच्या जे पण कामगार असतील त्यांच्यासाठी अशा विविध प्रकारच्या आरोग्यदायी योजना राबवण्यात याव्या, हीच आकाशला विनंती. आणि पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शिबिर ठेवल्यास आकाशला.
हा, नमस्कार, मी डॉक्टर नागरे. आज माझ्या बाजूला जे डाव्या बाजूला बसले आकाश भाऊ बागुल, त्यांनी आज या म्हणजे कसं गोरगरिबा लोकांसाठी जे काही शिबिर आयोजन केलं, त्याच्यात त्यांनी काल मला विनंती केली. कालच म्हणजे जयंतीच्या वेळी त्यांनी मला विनंती केली की डॉक्टर साहेब शिबिर करा. त्यांनी लगेच त्यांना होकार दिला आणि जवळजवळ त्यांनी भरपूर पेशंट त्यांनी इथे जमा करून गोरगरिबांची आपण जी सेवा लाभून घातली आकाश भाऊनी, तर त्यांनी असंच कार्य आयुष्यभर त्यांनी चालू ठेवावं, गोरगरीब जनतांना प्रत्येकाला सहकार्य करावं आणि प्रत्येकाला घेऊन सकाळ सुखादुखाने सामील व्हावं, हीच मी अपेक्षा करतो. आणि त्यांच्या मी भावी वाटचालीस डॉक्टर नागरे आणि माझा परिवार यांना शुभेच्छा देतो.